हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप खुश असाल. तर आजचा vlog स्टार्ट करते. तर आज आहे भोगी. तर तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज पटकन मी भाजीची ते आतमध्ये तयारी करून ठेवलेली आहे. आज भोगीची भाजी बनवणार आहे आणि मस्तपैकी तीळ टाकून बाजरीची भाकरी करणार आहे. तर मी भाजीची आधी म्हणजे भाजी चिरून वगैरे ठेवलेली आहे, त्याची तयारी आधीच करून ठेवलेली आहेत, मसाले वगैरे सगळे काढून ठेवलेले आहेत. तर म्हटलं की पटकन मला दाखवायचं आहे, कारण की मनू आणि समरला आणि प्लस त्यांच्या पप्पांना खूप जास्त भूक लागली आणि मला देखील लागली <laughs> खरं तर, कारण की भाजी मला खरंच खूप आवडते. म्हणजे सगळ्या भाज्या मिक्स असतात आणि त्याच्याबरोबर तीळ टाकून केलेली भाकरी ती देखील खूप मस्त लागते. तर मग मलासुद्धा खायची आहे. तर मी म्हटलं की फटाफट आधी भाजीची तयारी करून घेते. आणि आज मी म्हणजे उद्याचं मला पूजेचं साहित्यसुद्धा आणायचं आहे, तर त्यासाठी सुद्धा मला जायचं आहे संध्याकाळी. आणि उद्यापासून मनूचे पप्पा ऑफिस जॉईन करतायत, तर मग म्हटलं की उद्या मला जाता येणार नाही, तर मग म्हटलं की आजच सगळ्या गोष्टी ज्या काय आहेत ते घेऊन याव्या. तर मी आता पटकन भाजीची तयारी करते, त्याच्यानंतर मस्त खाते पिते, ताव मारते चांगला भाजीवरती. आणि त्याच्यानंतर मग मी संध्याकाळी मार्केटमध्ये जाणार आहे. तिथून मला बरेच पूजेचं साहित्यसुद्धा आणायचं आहे, सुगड वगैरे आणायची आहे आणि प्लस हळदी कुंकासाठी वाण पण आणायचे आहे. तर मी वाण काय घेणार आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. लवकर आले संध्याकाळी तर चला आता फटाफट भाजीची आधी तयारी करून घेते.
तर मी आले आता किचनमध्ये आणि तुम्ही बघत असाल की परातीमध्ये मी सगळ्या भाज्या काढून घेतलेल्या आहेत. तर ह्यामध्ये जर तुमच्याकडे कोणतीही भाजी नसेल तर तुम्ही स्किप केली तरीसुद्धा चालू शकते. तर इथे मी पावटा घेतला आहे, घेवडा घेतला आहे, हरभरा आहेत, वाटाणे आहेत, आंबट चुका आहे, मेथी आहे, बोरं आहेत, त्याच्यानंतरला पापडी आहे आणि घेतलं आहे चाकवत. तर एवढ्या सगळ्या भाज्या मी वापरलेल्या आहेत. त्याच्यानंतरला मग मी वांगी घेतलेत, बटाटे घेतलेत आणि गाजर घेतले. तर ह्यालाही ना मी छोटे छोटे असं कट करून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये मी सोक करून ठेवलेलं आहे, जेणेकरून जे बटाटा वांगी आहे ती काळी पडू नयेत म्हणून मग मी बराच वेळ झाला कापून ठेवली होती, म्हणून मग म्हटलं की मी पाण्यामध्ये ठेवून देते. तर एवढ्या सगळ्या भाज्या लागणार आहेत मला. आणि मी शेंगदाणेसुद्धा बाजूला भिजत ठेवले होते. तर चला आता आपण पटकन मसाले बघून घेऊया कोणते मसाले लागणार आहेत आपल्याला.
तर मसाल्यासाठी इथे मी घेतलेला आहे टोमॅटो, कोथिंबीर आहे, इथे आहे कांदा, लसूण आणि खोबऱ्याचे काही तुकडे घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे अद्रकचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे. आणि आता लसूण, कांदा, खोबरं, अद्रक आणि टोमॅटो हे मी छान असं परतवून घेणार आहे आणि याची पेस्ट करून घेणार आहे कोथिंबीर वगैरे टाकून. तर चला पटकन पेस्ट करून घेऊया आपण. तर आता मी इथे कढई ठेवलेली आहे. तर या कढईमध्ये मी ना कांदा, लसूण, टोमॅटो, अद्रक आणि खोबरं हे छान असं भाजून घेतलं तेलामध्ये आणि थंड झाल्याच्यानंतर मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे. तर याच कढईमध्ये मी आता भाजी करणार आहे. तर यासाठी आपल्याला तेल टाकायचं आहे आधी. तर इथे मी तेल टाकते.
तर इथे 2 ते 3 चम्मच आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल थोडं जास्तच लागणार आहे आपल्याला. तर आता तेल जे आहे ते आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी तेल छान तापत ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये 1 चम्मच जिरे ॲड करायचं आहे. जिरे छान तडतडू द्यायचे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, पण कढीपत्ता नाही आहे त्यामुळे कढीपत्ता नाही टाकणार आहे मी. तर आता याच्यामध्ये हा जो मसाला मी केला आहे कांदा खोबऱ्याचा, तो मी याच्यामध्ये ॲड करते. तर इथे बघा आपला जो मसाला आहे ना तो तेलामध्ये छान परतला गेला आहे आणि ह्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. जर तुमचा मसाला खाली लागत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मसाला कसा ना व्यवस्थित परतला जातो आणि तेलही छान सुटतं. तर तुम्ही थोडं थोडं पाणी ओतत गेला ना तर मसाल्याला तेल देखील छान सुटतं. तर इथे बघा आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित तेलात परतला गेला आहे. तर आता इथे आपल्याला काही पावडर मसाले लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे धणा पावडर घेतले 2 चम्मच. त्याच्यानंतरला इथे गरम मसाला आहे, त्याच्यानंतर थोडेसे तीळ वापरलेले आहेत आणि इथे आहे कांदा लसूण मसाला. तर तीळ आहेत ना तुम्ही थोडेसे भाजा आणि त्याच्यानंतर त्याचा कूट करून तुम्ही टाका, भाजीला खूप मस्त चव येते. तर मी इथे विसरले ती प्रोसेस करायला, तर मी डायरेक्टली ॲड केलेले आहेत. तर इथे बघा आता मसाले टाकल्यामुळे जो मसाला आहे ना तो थोडासा असा घट्ट झाला आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं अलगद पाणी टाकून आपल्याला मसाला जो आहे तो छान परतवून घ्यायचा आहे. आणि अगदी जे मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि छान परतवत राहायचं आहे सतत. थोडं थोडं पाणी ॲड करत आहे ना तुम्ही मसाला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल ना की मसाल्याला तेल खूप छान सुटेल. तर इथे बघा मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि आता छान पद्धतीने हे मिक्स करून घेते. तर आता इथे आपल्या मसाल्यांना तेल छान सुटलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना शेंगदाणे ॲड करायचे आहेत. तुम्ही कच्चे शेंगदाणे वापरलेत किंवा भिजवून ठेवलेले शेंगदाणे असेल तेही वापरले तरीसुद्धा चालू शकतात. तर इथे मी व्यवस्थित हे मिक्स करून घेते आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये ज्या भाज्या आपण घेतल्या होत्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. तर मी भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, कट केल्यात आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये वापरते. तर हे बघा मी सर्व भाज्या ह्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी सर्व भाज्या टाकून घेतल्यात आणि आता मस्तपैकी एकजीव करून घेते. जो मसाला आहे तो असा पूर्ण व्यवस्थित भाज्यांना लावून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित भाजी परतवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती आहे ना एक 2 ते 3 मिनटं ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, पाणी ओतायचं नाही आहे, असंच झाकण आपल्याला ठेवून द्यायचं आहे ह्याच्यावरती. तर आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि आपण झाकण काढून बघूया आपली भाजी कशी झाली. तर तुम्ही बघू शकता इथे छान अशी तर्री आली आहे आणि जसं मी झाकण काढलं ना तर भाजीचा सुगंध इतका छान येत होता ना, मस्तच. तर आता मी याच्यामध्ये ना भाजी थोडीशी थिक होण्यासाठी मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरते.
जेणेकरून भाजी जी आहे ना आपली ती छान घट्ट होईल. मी थोडीशी रस्सा भाजी करणार आहे, तुम्हाला जर अशी घट्ट ठेवायची असेल तरी तुम्ही ठेवू शकता. आणि आता ही भाजी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेली आहे शेंगदाण्याचा कूट टाकून. आणि एका साईडला मी थोडंसं गरम पाणी केलेलं आहे, भाकरीसाठी सुद्धा केलेलं आहे आणि भाजीमध्ये ओतण्यासाठी सुद्धा केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी अगदी थोडं म्हणजे अर्धा ते 1 ग्लास असं मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित भाजी मिक्स करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती परत एक 7 ते 8 मिनटं ह्या भाजीला असंच उकळायला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर ही भाजी सर्व करायची आहे. तर खूप सुंदर होणार आहे ही भाजी. तर आता इथे मी जी कढई आहे ती दुसऱ्या शेगडीवरती ट्रान्सफर केलेली आहे आणि आता इथे मी करते भाकरीची तयारी. तर त्यासाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि गरम पाण्याने हे छान असं मळून घेते. तर मी गरम पाण्याचा इथे वापर करते जेणेकरून भाकरी जी आहे ना ती व्यवस्थित येईल. तर इथे बघा मळून झालेलं आहे आणि मी छोटासा गोळा आता घेतलेला आहे हातामध्ये आणि आता आपण ह्याला छान पद्धतीने थापून घेणार आहोत. तर आता इथे मी परातीमध्ये थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे आणि भाकरीचा गोळा त्याच्यावरती ठेवून मस्तपैकी हे थापून घेणार आहे. तर हे बघा मी अशा पद्धतीने भाकऱ्या करते आणि आता भाकरी करून झालेली आहे आणि आता आपल्याला ह्याच्यावरती थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि तीळ देखील आपल्याला हाताने थोडेसे दाबून घ्यायचे आहे जेणेकरून ते बाहेर पडणार नाहीत. आणि आता आपली भाकरी झालेली आहे आणि आता आपण ह्याच्यावरती तव्यावरतीही टाकून घेणार आहोत आणि 2 मिनिटानंतर आपल्याला ह्याच्यावरती पाणी लावून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. तर पाणी व्यवस्थित लावून झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती परत थोडेसे तीळ या साईडून पण लावून घ्यायचे आहेत आणि तीळ लावून झाल्याच्यानंतर आपल्याला ही भाकरी जी आहे ती पलटी करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित अशी ही भाकरी आपल्याला शेकून घ्यायची आहे. तर हे बघा मी आता व्यवस्थित इथे पलटी करून घेते आणि आता ही दोन्ही साईडून अगदी छान आणि खरपूस अशी रंगावरती ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर हे बघा मी आता हे दोन्ही साईडून व्यवस्थित हे भाजून घेते ही भाकरी. तर आता इथे अशा पद्धतीने भाकरी तयार झालेली आहे खरपूस मस्त. तर चला आता ही मी पटकन डिशमध्ये काढून घेते. तर इथे आपली भोगीची भाजी तयार झाली आहे भाकरीसोबत आणि कांद्यासोबत खायला. तर सगळ्यात पहिले मी इथे भोगीची भाजी आणि भाकरी मी मंथनला दिली आणि मंथनने इथे छान असा रिप्लाय दिलेला आहे मला.
तर चला मस्त दुपारी छान जेवले वगैरे आणि एक झोप काढली. काय माहिती नाही, बाजरीची भाकरी खाल्ल्यावरती मला असं वाटतं की झोप येते आणि मला झोप आली होती खरं तर बाजरीची भाकरी खाऊन. आणि इतकं म्हणजे इतकं हे होत होतं ना की काय विचारू नका. म्हणजे मी जेवल्या जेवल्याच मी पण झोपले, मनूचे पप्पासुद्धा झोपले, मनू समर आम्ही सगळे झोपलो जेवल्याच्या नंतर. आणि मग आता म्हटलं की चला मनू आणि समरला पण थोडंसं फिरवून आणायचं होतं आणि मलाही मार्केटमध्ये जायचंच होतं. तर म्हटलं की चला आधी मार्केटमध्ये जाऊन येते आणि मग आज वाण काय घेणार आहे आणि प्लस सुगड वगैरे सुद्धा मला आणायची आहे, तर ते देखील घेऊन येते. चला मग.
तर मी आले आता इथे मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये इतकी अफाट गर्दी आहे ना की काही तुम्ही विचारू नका, इतकी गर्दी आहे. आणि इथे मी गजरे बघत होती, तर गजरे काही मला एवढे खास वाटले नाही, कारण की ते सुकून गेले होते आणि ते सकाळपर्यंत पूर्ण खराब होणार होते, तर होतील म्हणून मग मी घेतले नाही ते आणि मी तिथेच ठेवून दिले. आणि मग मी पुढे गेले, मला जे सुगड वगैरे पाहिजे होती ते शोधायला गेले. तर चला आता मी पटकन मार्केटमध्ये सामान घेते. तर फायनली इथे मला एका ठिकाणी अशी छान सुगड वगैरे भेटलेली आहे आणि मी तिथे घेत होते. खूप गर्दी होती मार्केटमध्ये, तुम्ही बघताय रात्र झाली तरीसुद्धा इतकी गर्दी होती की काही विचारू नका तुम्ही. आणि इथे मला सुगड भेटली होती, तर मी बघत होते की कोणती व्यवस्थित आणि परफेक्ट वाटते असं. तर आता हे सगळं घ्यायचं आहे आणि प्लस मला ना हळदी कुंकाचं वाणही घ्यायचं आहे. तर हे सुगड घेऊन झाल्याच्या नंतर मी वाण देखील घेणार आहे, पण वाण मी तुम्हाला घरी आल्याच्या नंतरच दाखवेन. तर जस्ट आत्ताच आले मी मार्केटमधून आणि मार्केटमध्ये इतकी अफाट गर्दी होती, मी सांगू नाही शकत, इतकी भयंकर गर्दी होती आज मार्केटमध्ये. आमचा बराचसा वेळ गेला तिथे आणि मनूचे पप्पा तर अक्षरशः वैतागलेच तिथे उभं राहून, कारण की इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती ना की मी नाही सांगू शकत, भयंकर प्रमाणात गर्दी होती. तर मला समजतच नव्हतं की मी तिथे काय घेऊ, कारण की खूप खूप बायकांची गर्दी झाली होती आणि त्या गर्दीमध्ये नक्की समजतच नव्हतं नक्की काय घ्यायचं काय घ्यायचं. तर एका ठिकाणी ना मला खूप छान असं वाण देण्यासाठी एक गोष्ट भेटली, एक वस्तू भेटली, तर ती मी वस्तू घेऊन आलेली आहे आणि मला खरं सांगू का खूप आवडली, म्हणजे खूप आवडलं जे मी घेतलं ते वाण देण्यासाठी. तर आता उद्या पूजा देखील आहे आणि मला उद्या कुठे जाता पण येणार नाही. उद्या मनूच्या पप्पांचा फर्स्ट डे आहे ऑफिसचा, तर मग म्हटलं की नको त्यांना त्रास द्यायला, नाहीतर ते मला बोलत होते की सकाळी आपण लवकर जाऊ आणि घेऊन येऊ तुला जे हवं आहे ते, पण खूप गडबड होईल आणि त्यांनाही ऑफिसला जायला लेट व्हायला नको आणि फर्स्ट डे आहे तर म्हटलं की अजिबातच नको. तर म्हटलं की रात्री आत्ताच जाऊन आपण घेऊन येऊया. तर मग आता मी घेऊन आले आणि मी तुम्हाला दाखवते की वाण मी काय आणलं आहे आणि मला कमेंटमध्ये देखील नक्की सांगा तुम्ही की तुम्हाला आवडलं का हे वाण. तर चला मी तुम्हाला दाखवते.
तर खूप मार्केट फिरल्याच्या नंतर मी फायनली डिसाईड केलं की मला हळदी कुंकासाठी काय वाण द्यायचं आहे. तर मी हे घेतलं हळदी कुंकाचा करंटा आणि इतका सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह होता ना, मला इतका आवडला ना, तर त्यातला मी एखादा मला ठेवून घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये ना खूप सारे डिझाईन होत्या, खूप साऱ्या डिझाईन होत्या, म्हणून मग मी प्रत्येकासाठी वेगवेगळी डिझाईन घेतलेली आहे. तर खूप सारे घेतले होते, तर इथे मी काही मोजकेच तुम्हाला दाखवते. आणि हे खरंच खूप छान वाटत होते. हे मी एक माझ्या मंदिरामध्ये सुद्धा ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये खूप सारे डिझाईन होत्या, खूप सारे डिझाईन होत्या. तर मग मी त्यातल्या काही डिझाईन ज्या मला आवडल्या आणि त्या खूप छान वाटत होत्या म्हणून मग मी ह्या घेतल्या. आता हा जर व्हिडिओ माझी नणंद बघत असेल तर ती मला नक्कीच आज संध्याकाळी फोन करेल आणि बोलेल की त्यातलं एक माझ्यासाठी ठेव, तर त्यांच्यासाठी सुद्धा मी बाजूला काढून ठेवलेला आहे.
आणि माझ्या दोन्ही वहिनींसाठी सुद्धा मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर जेव्हाही कधी जाईल तर तेव्हा त्यांनासुद्धा देईल. तर तुम्हाला वाण कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर तुम्ही बघितलं असेल की मी वाण काय आणलं आणि वाण खरंच खूप छान आहे, मला तरी खूप आवडलं आणि हे खूप जास्त मार्केटमध्ये म्हणजे आत्ता आलेलं आहे. मागे पण जेव्हा मी महालक्ष्मीचे उपवास होते आपल्या तेव्हा लास्टच्या गुरुवारी मी गेले होते मार्केटमध्ये, तेव्हा मी बघितलं होतं, पण तेव्हा एवढं असं म्हणजे माझ्या डोक्यात नाही आलं की मी घेतलं पाहिजे वगैरे. आणि मी जस्ट आता गेले आणि मला तोच प्रश्न पडलेला की मला म्हणजे कसं होतं ना की ऐन टायमाला आपल्याला काही भेटत नाही. तर मी पण आज तोच विचार केलेला की मला आज काहीतरी चांगली वस्तू भेटणार नाही आणि फर्स्ट टाईम मी देते हे सगळं. आमच्याकडे ॲक्च्युली सुगड पूजली जाते वगैरे आणि तेच असं संक्रांतीला, बाकी काही आमच्याकडे असं देत नाही, तर मी फर्स्ट टाईम देते हे. तर म्हटलं की हळदी कुंकवाचा करंटा द्यावा, सुवासिनीचं लेणंच आहे ते, तर म्हटलं की हेच द्यावं. डोक्यात तर खूप आलेलं वेगळं काहीतरी द्यायचं, पण मला ना हे तिथे म्हणजे मी मार्केटमध्ये गेले ना आणि मी तिथे बघितलं ना तर खूप मला आवडलं हे. म्हटलं की ठीक आहे पहिल्यांदाच मी देते काय तर, तर हेच द्यावं. आणि हे खूप अट्रॅक्टिव्ह आहे, म्हणजे असं वेगळं काहीतरी आहे आणि तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये सुद्धा हे ठेवू शकता आणि मला असं वाटतं की सगळ्यांना खूप आवडेल. तर चला आत्ता मी जाते, आता मी फटाफट आता हे सगळं ठेवून देते कारण की मला सकाळची सुद्धा तयारी करायची आहे. तर मी आता काय करणार आहे की रांगोळी आधी काढून घेते कारण की खूप उशीर झाला आहे आणि माझा हातही दुखतोय खरं तर. तर मी आता फटाफट आधी रांगोळी काढून घेते आणि त्याच्यानंतर मग मी मेहंदीसुद्धा काढणार आहे कारण की मला फार आवडते मेहंदी काढायला. तसं तर मला एका हातावरती अजिबात नाही आवडत काढायला कारण की एक हात भरलेला दिसतो आणि एक हात सुना सुना दिसतो. पण गेल्या वेळेला ना मी जिथे गेले होते मेहंदी काढायला, त्यांनी इतकं म्हणजे पैसे घेतले तशी ती मेहंदी अजिबात चांगली काढून दिली नाही. मला असं वाटलं की यार मी त्याच्यापेक्षा खूप बेटर काढली असती घरामध्ये. तर मी म्हटलं की मी स्वतःच काढेन आज, मी काय आज ह्यांना फोर्स नाही केला की मला घेऊन चला. तर मग हे मला बोलत होते की तू एका हातावरती काढ, एका हातावरती वाटल्यास तू, आमच्या इथे एक ताई आहेत, त्या सॉरी आमच्या इथे एक मुलगी आहे ती काढते आणि खूप सुंदर काढते. तर ते बोलले की एक हात तू तिच्याकडून घे. तर ऑलरेडी आता 11:30 वाजलेले आहेत आणि मला रांगोळीसुद्धा काढायची आहे प्लस मेहंदीसुद्धा काढायची आहे. तर आधी रांगोळी काढणार आणि त्याच्यानंतर मग मी मेहंदी काढायला बसणार. तर म्हटलं की नको एवढ्या रात्रीचं तर काही ती येणार पण नाही, तर म्हटलं एकाच हातावरती काढते, <laughs> चालून जातं. तर चला आता फटाफट आधी ते सगळं आवरते, मेहंदी वगैरे काढून घेते. चला मग बाय.
तर आता इथे फायनली मी मेहंदीसुद्धा काढून झालेली आहे. अगदी 15 ते 20 मिनटामध्ये मी मेहंदी काढलेली आहे आणि आता मला झोपायचं आहे कारण की सकाळी मला मनोजच्या पप्पासाठी सकाळी लवकर उठायचं आहे, ते जाणार आहेत ऑफिसला. तर मग मी म्हटलं की आता मी झोपते आणि जी रांगोळी आहे ती उद्या सकाळीच काढेन. आणि आजची तुम्हाला वाण आणि मेहंदी कशी वाटली तर हे मला नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तर चला आजचा vlog मी इथे स्टॉप करते, परत भेटू नेक्स्ट vlogमध्ये. तोपर्यंत बाय बाय.